सांगली-कोल्हापूर महामार्गावर हातकणंगले हद्दीत हॉटेल ग्रास हॉपर समोर भरधाव चारचाकीची धडक बसून 35 वर्षीय दुचाकीस्वार जागीच ठार झाला. आशुतोष दिलीप कांबळे असं मृत युवकाचं नाव असून तो हातकणंगलेचा रहिवासी होता. आज दुपारी 2च्या सुमारास ही दुर्घटना घडली. हातकणंगले इथले आशुतोष कांबळे हे इचलकरंजी महानगरपालिकेत नोकरीला होते. आज दुपारी 2च्या दरम्यान सांगली-कोल्हापूर रस्त्यावरील बुधले मंगल कार्यालय इथं एका विवाहाला उपस्थित राहण्यासाठी इचलकरंजीहून कांबळे आपल्या दुचाकीवरून निघाले होते. मंगल कार्यालयाजवळ आल्यानंतर Kolhapur हून अक्कलकोटकडे निघालेल्या भरधाव चारचाकीनं पाठीमागून आशुतोष यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की चारचाकी वाहनानं मयत कांबळे यांच्यासह दुचाकी वाहनाला सुमारे 100 फूट फरफटत नेलं. डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं आशुतोष यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर घटनास्थळी धाव घेऊन वाहनचालक संदीप पाटील याला हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मयत कांबळे हे इचलकरंजी महानगरपालिकेत अनुकंपा तत्वावर नोकरीला होते. त्यांना 2 लहान मुलं असून कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांच्या मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.